मी जर्नलिझम केलेलं मुंबईमध्ये, झेवियर्समध्ये होतो मी, मेनस्ट्रीम मीडियात काम केलेलं होतं. तर मेनस्ट्रीम मीडियामध्ये ठराविकच विषय घेतले जातात आणि जे जे काही काही विषय आहेत ग्रामीण भागात ते घेतले जात नाहीत, तेवढा तो स्पेस भेटू शकत नाही. तर ते नेहमी मला वाटायचं की ज्यावेळेस मुंबईत काम करताना क्राईम रिपोर्टर होतो, तर नेहमी वाटायचं की आपले मातीतील विषय कुठं आहे, मातीतील विषय कुठं आहे, मला सापडायचं ना, प्रतिनिधित्व सापडायचं नाही. मग त्याच्यानंतर काय केलं, त्याच्यानंतर रमलो नाही तिथं, तिथनं सोडलं आणि त्याच्यानंतर विषय घेऊया म्हटलं. तर मी थोडं आपण रिवाईज करतो आपल्याला काय आवडतं. मी लहानपणी कधीतरी तिसरी चौथीपासून बैलगाड्या बघितलेल्या, म्हणजे बाजा, अगदी जिंती सोन्या, त्याच्यानंतर सुंदर, त्याच्याबरोबर वाघऱ्या, हे बैल मी लहान असल्यापासून अगदी बघत आलेलो आहे. तर वाटायचं हे मांडू आणि मग मांडायला सुरुवात केली. पहिल्यांदा रेसिंग बुल लक्ष मांडली आणि त्याला प्रचंड यश जगभरातून बघितलं गेलं. आजही तो विक्रमच आहे, एवढे बघितलेला व्हिडिओ नाही. तर त्याच्यानंतर म्हटलं चला हेच विषय मांडूया. मग बैलाचा विषय मांडणं त्यावेळेस असं झालं की अरे बैलाच्या कुठं मुलाखती होतात का, म्हणजे असं बैलगाड्याचं काय संबंध, बैलाचं काय आहे, काय विषय आहेत.
<laughs> काय दाखवणार?
कारण मोस्टली मेनस्ट्रीम मीडियात असं दाखवलं आपल्याला गेलेलं आहे की कोण पॉलिटिकल असेल, कोण अचिव्हर असेल किंवा सेलिब्रिटी असतील, चित्रपटात काम करणारे.
सेलिब्रिटी असतील.
पण त्याच्यानंतर मला काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून बैलगाड्यात आलो. बैलगाड्यात पहिल्यापासून मी ठरवलं की ते टिपिकल जर्किंग घालून किंवा जे आपण म्हणतो ना एक ड्रेस कोड आहे की कोट घालायचा, हे सगळं आपण मोडलं पाहिजे आणि एकदम कॅन्डेड मुलाखती घेतल्या पाहिजे. तिथून सुरुवात केली आणि त्याच्यानंतर बैलगाड्या, म्हणजे बैलगाड्याच कव्हर केला नाही, भरपूर कला, क्रीडा, साहित्य, राजकारण असे सगळ्या ग्रामीण भागातील विषय कव्हर केले. पण बैलगाड्यामुळे आता तुम्ही म्हणताय तसं ओळख झाली.
राजदीप सरदेसाई, तुम्ही नाव घेत नाही पण मी बोलू शकतो.